न्याय पाहिजे, न्याय पाहिजे आमच्या बाळाला न्याय पाहिजे.
ताई, तुमच्या नेमक्या मागण्या काय आहे?
आमचं बाळ दुकानावर होतं, आमचं बाळ दुकानावर होतं.
जोरात बोला, जोरात.
दुकानातून त्या माणसांनी त्याला सोबत बोलावून घेऊन गेले. गोड बोलून लेकराला थोड्या वेळापर्यंत घेऊन गेले. दिसताय थोड्याशा अंतरावर, पण पुढे बाळ दिसत नाही. आणि आमचं बाळ एवढं गोंडस निरागस लेकरू असताना त्यांना काही विषयाची दाद नसताना ले लेकराला घेऊन गेले. आणि आमचं लेकरू येतं म्हणून आम्हाला सांगताय.
पाहिजे अजिबातच.
आमच्या लेकराला आम्हाला लेकरू पाहिजे, आमच्या बाळाला न्याय पाहिजे. त्याच्या आईला त्याचं बाळ मिळालं पाहिजे, नाही तर तो गुन्हेगार आमच्या समोर फाशी दिली पाहिजे त्याला, फाशी. आमच्या बाळाला पाहिजे.
फाशीच पाहिजे, फाशीच पाहिजे.
आज नेमकं तुम्ही हा रस्ता अडवला आहे, तर तुमच्या मेन ज्या मागण्या आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत?
आमच्या बाळाला न्याय हवा आणि त्या गुन्हेगाराला आमच्या समोर फाशी दिली जाईल. त्या गुन्हेगाराला इथंच आमच्या समोर आमच्या हाताने फाशी देऊ आम्ही त्याला.
तुमच्या मताने आरोपी हा सापडला आहे का?
आम्हाला पोलिसांनी लपवून ठेवलेलं आहे आमच्यापासून. तो गुन्हेगार त्यांच्या ताब्यातच असेल. आता पोलिसांचा याच्यात हात आहे का नाही आहे त्या पोलिसांना माहिती, पण त्या आईच्या काळजावर काय बीतते त्या आईलाच माहिती. समोरच्याला काहीच वाटत नाही. एक आई झाल्यावर कळतं की आई काय असते. त्यांनी आमच्या बाळाला न्याय दिला पाहिजे.
आम्हाला शिक्षा पाहिजे.
आमच्या गावात
आता.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.